अहमदनगर शहरातील मुकुंदनगर येथे नव्यानं सुरू करण्यात आलेल्या तलाह मोटर ड्रायविंग स्कूलचं उद्घाटन आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते करण्यात आलं या उद्घाटनाप्रसंगी ड्रायविंग स्कूलचे संचालक इम्रान शेख यांच्यासह नगरसेवक समद खान नगरसेवक मुजाहिद कुरेशी खान बाबा सामाजिक कार्यकर्ते खालीद शेख मुजाहिद सय्यद शोएब खान नावेद शेख मुशाहिद शेख यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते तलाह मोटार ड्रायविंग स्कूलच्या माध्यमातून नागरिकांना शास्त्रोक्त पद्धतीने चारचाकी वाहन चालवण्याचे पूर्ण प्रशिक्षण देण्यात येणार असून वाहतुकीसंदर्भातले सर्व नियम तसेच वाहन इंजिनची सुद्धा माहिती दिली जाणार आहे एक महिन्याचे प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर वाहन चालकांना लायसन्स सुद्धा काढून मिळणार आहे वाहन चालवताना सर्व नियमांची माहिती प्रत्येक वाहन चालकाला असणं आवश्यक असून इम्रान शेख यांनी सुरू केलेलं मोटार ड्रायव्हिंग स्कूल ही काळाची गरज असल्याचं मत व्यक्त करत आमदार संग्राम जगताप यांनी तलहा मोटर ड्रायव्हिंग स्कूलच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देत आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या ड्रायव्हिंग स्कूल या तला मोटर्स या नावानं तला ड्रायव्हिंग स्कूल या नावाने त्याचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला त्या निमित्तानं आपण सर्वजण मान्यवर मंडळी उपस्थित आहोत विशेष करून आवर्जून आपल्या भागाचे लोकप्रिय नगरसेवक सन्मान्य सोबतबाई असतील उपस्थित असणारे नगरसेवक सन्मान्य बाशेट असतील उपस्थित असणारे सन्मान्य शोएबाई सॅम असतील भाई असतील सर्वच या ठिकाणी बाबासाहेब खान असतील भाईच्या विनंतीला मान देऊन आणले भाईच्या विनंतीला मान देऊन आणले सर्वच त्यांचे मित्रपरिवार असेल मोठ्या संख्येनं अनेक मान्यवर या उद्घाटन प्रसंगी या कार्यक्रमाला इम्रानबाईला शुभेच्छा देऊन गेले आहेत नावेद भाईला शुभेच्छा देऊन गेले आहेत पण खरं तर ड्रायव्हिंग स्कूल हा जरी आपल्याला एक उपक्रम वाटत असला व्यवसाय वाटत असला तरी अलीकडच्या काळामध्ये फार महत्वाचं एक ह्या क्षेत्रामध्ये म्हणजे जसं आपण प्रत्येक व्यक्ती आता त्या व्यक्तीकडं गाडी असती आणि गाडी ज्याला घ्यायची असेल ज्याला बाहेर निघायचं असेल त्याच्याकडे लायसन असणं फार गरजेचं असतं आताच मध्यंतरीच्या काळामध्ये मला वाटतं अठरा का एकोणीस तारखेला पुण्या शहरामध्ये एक मोठी घटना घडली आणि अगदी एक अल्पवयीन मुलगा सतरा ते अठरा वर्षाचा मुलगा त्याची घटना घडल्यानंतर त्याचे पडसाद हे राज्यभर उमटले आणि त्या मुलाला एकट्यालाच नाही तर त्याच्यामध्ये कायदे की ज्या वडिलांनी त्याच्या हातामध्ये गाडी दिली तो, तो, तो वडील असतील त्याला दोषी धरलं गेलं त्याच्यामध्ये पुढच्या वेगवेगळ्या घटना घडल्या त्याचा अगदी आजोबांपर्यंत म्हणजे आई वडिलांसहित आजोबांपर्यंत त्या केसमध्ये आरोपी नाही झाले फक्त आरोपी होऊन त्यांना अटक देखील झाली म्हणजे किती त्याला ड्रायव्हिंग लायसन्सला किती महत्व असतं हे खरंतर आपण प्रत्येकाने जाणून घेतलं पाहिजे प्रत्येकाने जसं इन्शुरन्स कंपनी आपल्याला वाटतं टू व्हीलर आहे एखादा म्हटला भाऊ तुला लायसन नाही जाऊ नको से जाया पण जर आपल्या हातून जर कोणी उडालं कोणाला काही अपघात झाला आणि त्या समोरच्या व्यक्तीने जर आता प्रत्येक ठिकाणी कॅमेरे असतात आणि कॅमेरामध्ये फुटेजमध्ये एखादी गाडी आली आणि व्यक्ती जरी आपण म्हटलं हे नव्हता ते नव्हता पण त्या कॅमेऱ्यामध्ये दिसतं पोलिस त्याचा निष्पन्न करतात की कुठला व्यक्ती चालवत होता आणि मग जर समोरच्यानी केस केले असेल लायसन नसलं तर उद्या ज्या वेळेला केस स्टँड होती त्याला निकाल देतं तर केस ज्या व्यक्ती गाडी चालवत असेल त्याला ते पैसे त्याला द्यावं लागतं इन्शुरन्समध्ये जर असेल आपल्याकडे लायसन जर असेल तर ती इन्शुरन्स कंपनी पैसे देते पण आपल्याकडे जर लायसन नसलं तर आपला स्वतः इन्शुरन्स जरी असला पण लायसन नसलं तर आपल्याला ती जबाबदारी स्वीकारावी लागते आणि ते पैसे द्यावं लागतात अशी देखील अनेक उदाहरणं या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये घडलेल्या आहेत मोठे मोठे चित्रपट अभिनेते की ज्यांना देखील या अॅक्सिडेंटच्या केसात सामोरे जावं लागलं त्यांना फक्त अटक झाली सजा लागली त्याचं कारण काही ड्रायव्हिंग लायसन नव्हतं त्यामुळे या सगळ्या बाबी मातो लायसन फार महत्त्वाचं असतं आणि म्हणून आज इम्रान भाईने पुढाकार घेतला नावेद भाई अनेक वर्षानुवर्ष झाले आरटीओ विभागामध्ये काम करत असतात अनेक मित्र परिवारांना त्यांनी मदत केली आहे म्हणून आज त्यांच्या भावाने देखील एक ड्रायव्हिंग स्कूल उपनगर तसं पाहिलं गेलं तर मुकुंद नगरचं उपनगर हे मोठं उपनगर आहे इथं मोठी लोकस्ती वाढली आणि गाड्या आता प्रत्येक म्हणजे अगदी विद्यार्थ्यापासून म्हणजे दहावी बारावीच्या विद्यार्थ्यापासून आपल्याला प्रत्येकाला आता हे ज्यावेळेस गाडी चालवतो कॉलेजला जायचं म्हटलं किंवा मोठी गाडी जर घेऊन जायचं म्हटलं छोटी गाडी जायची म्हटलं तर ड्रायव्हिंग लायसन हे असणं फार गरजेचं आहे त्यामुळे आपण आता या ड्रायव्हिंग स्कूल आपल्या परिसरामध्ये झालं आणि आता ते गाडी शिकवण्याबरोबर लायसन पर्यंतची सगळी काढून देण्यापर्यंत सगळी व्यवस्था त्यांनी आज आपल्या या कार्यातून केलेली आहे त्यामुळे आपण प्रत्येकाने या आपल्या आप आप भागामध्ये हे नवीन तला ड्रायव्हिंग स्कूल हे झालं त्याचा प्रत्येकाने आपण उपयोग करून घेतला पाहिजे बऱ्याच वेळेला लोकांना फक्त असं वाटतं की मला स्टेरिंग चालवते तर मला गाडी चालवता येते पण गाडी चालवलं म्हणजे काय फक्त कुठेपर्यंत प्रवास करणं नाही की खरं तर ड्रायव्हिंग स्कूलमध्ये जर आपण शिकलो तर त्याच्यावर बारकावे झेब्रा क्रॉसिंगच्या अलीकडे थांबावं लागतं कारण मुंबई शहरामध्ये जर गेलो जे इथं आता सीटबेल्ट लावत नाही पुण्याच्या पुढे आले पुण्यात गेले लगेच मनुष्य सीटबेल्ट लावतो तिथं झेब्रा क्रॉसिंगच्या अलीकडे सिग्नलवर थांबतो मग मुंबईमध्ये जर आपण झेब्रा क्रॉसिंगच्या वर तरी गाडी दिली सिग्नल लागल्यानंतर तर आपल्याला फाईन पडतो आता कॅमेरामध्ये ऑटोमॅटिक मोबाईल मधून ते फोटो निघतात आणि फाईन पडतो आणि आप आपल्या गाडीवरती दंड बसतो म्हणून आपल्याला लक्षात येत नाही पण झेब्रा क्रॉसिंग पासून हे सगळे आता इम्रान भाई आपल्याला आहे त्याचा उपयोग आपण करून घ्या आता आपल्याकडे एसपी चौक मध्ये लोक क्रॉस करून फार मध्य चौकात जाऊन थांबतात तिथे आपल्याकडं बऱ्याच वेळा देखील फोटोमुळं आपल्या दंड पडत असतो आपल्याला लक्षात येत नाही पण या सगळ्या गोष्टी आपण आता इंद्र मायक्रो नावेद बायब्रो शिकून घ्या त्याचा एक आपल्यापर्यंत आल्यानंतर त्या गोष्टीचा फायदा हा आपण करून घेतला पाहिजे त्यामुळे आज एक चांगल्या पद्धतीनं या सगळ्या गोष्टीचा आज नावेद भाई तुमच्या परिवारामुळं आज एक मोठं एक जरी हे व्यावसायिक असलं तरी एक सामाजिक देखील काम आहे कारण की लोकांना याच्यातून दिशा मिळते गाडी म्हटलं आज फार मोठं म्हणजे साधन आहे की ज्याचा प्रत्येक मनुष्य त्याचा उपयोग करत असतो प्रत्येक महिला त्याचा उपयोग करत असतील आणि त्याचं महत्त्व आपल्याला काही घटना घडल्यावर कळत असतील त्यामुळे आपण प्रत्येकाने त्याचा उपयोग करून घ्या या निमित्तानं मनपूर्वक या नवीन व्यावसायिक उपक्रमाला मी संपूर्ण इम्रान ब्या असतील नावेद ब्या असतील त्यांचा संपूर्ण परिवार असेल त्यांना नवीन या व्यावसायिक उपक्रमाबद्दल मनपूर्वक हार्दिक अशा शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो धन्यवाद